आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. दरवर्षीप्रमाणे बागलाण तालुक्यातील ठेंगोडे गावात श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळी ठेंगोडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत रोहिदास शिरोमणी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी ठेंगोडा येथील सरपंच, उपसरपंच, गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी, श्री संत शिरोमणी मित्रमंडळ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर व्यासपीठावरील संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचं पूजन राष्ट्रीय चर्मकार जिल्हा अध्यक्ष आनंदा महाले, कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल बागुल, सामाजिक कार्यकर्ते सुरेश मोरे, मधुकर आहिरे, ठेंगोडा येथील सरपंच भारतीताई वाघ, माजी सरपंच नारायण निकम, माजी उपसरपंच सुनील निर्भवणे, ठेंगोडा गावातील सामाजिक कार्यकर्ते नंदलाल अहिरे या सर्वांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष अण्णा खंडू अहिरे यांनी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जीवनावर सविस्तर माहिती उपस्थित नागरिकांना पटवून दिली आहे. तसेच नंदलाल अहिरे यांनी सूत्रसंचालन करून सगळ्या मान्यवरांचे आभार मानले. त्याचप्रमाणे सायंकाळी संत शिरोमणी रोहिदास महाराजांची सजवलेल्या रथातून सवाद्य मिरवणूक पूर्ण गावातून काढण्यात आली. यावेळी रोहिदास मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी हरिकृष्ण भास्कर.